जिल्हा महिला आघाडी पदाधिकाऱ्यांसह अनेक कार्यकर्ते पदाधिकारी यांचा शिवसेनेमध्ये प्रवेश झालाय मी त्यांचा मनापासून स्वागत करतो आपण गेले अडीच वर्ष महायुतीच सरकार असताना या ठिकाणी तमाम सगळ्या जिल्ह्यातून तालुक्यातून शहरांमधून शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याची जी काही रांग लागलेली आहे की पाहुणा जो काही शिवसेनेमध्ये बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना धर्मवीर आनंदी साहेबांच्या विचारांची शिवसेना आपण या राज्यात पुढे येतो आणि म्हणून सुलभाताईंचं मी मनापासून अभिनंदन करतो फक्त एवढंच सांगतो तुम्ही याला उत्सुका केला <laughs> विचारांच्या शिवसेने दाखल झाले आणि या गेल्या अडीच वर्षामध्ये शिवसेनेमध्ये आले आणि मला आनंद आहे समाधान आहे की बाळासाहेबांचा विचार आपण पुढे घेत असताना या राज्यातल्या सर्वसामान्य जनतेने देखील आपण घेतलेला निर्णय स्वीकारला आणि या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्या शिवसेनेने ऐशी जागा लढवल्या आणि त्यापैकी तब्बल साठ जागा आपण जिंकल्या आणि जे म्हणाले होते एकही आमदार मी निवडून येऊ देणार नाही त्यांनी शंभर लढवून आरोपाचा केस पाडून फक्त वीसच जागा निघल्या त्यामुळे खऱ्या अर्थाने या, या महाराष्ट्रातल्या जनतेने बाळासाहेबांच्या विचारांच्या शिवसेनेवर शिक्कामोर्तब केलं आणि त्यामुळे आता खरी शिवसेना कुणाची आहे बाळासाहेबांचे विचार कोण पुढे येत आहे हे मला सांगण्याची आवश्यकता आता राहिली नाही आणि म्हणून आपण आरोपाचं राजकारण न करता आरोपाला तुमच्या एकनाथ शिंदेने कामातून उत्तर दिलं आणि म्हणूनच या अडीच वर्षामध्ये केलेलं काम या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये या महाराष्ट्रातल्या जनतेने त्या कामाची पोच पाहुती दिली आणि अतिशय एवढं प्रचंड यश मिळालं की विरोधकांकडे विरोधी पक्ष नेता बनवण्या एवढे देखील संख्याबळ राहिलं नाही खरं म्हणजे आपल्या कामाची पोच पावती या महाराष्ट्रातल्या जनतेने दिली आहे आणि म्हणून दररोज प्रवेश होता पण प्रवेश झाला जोपर्यंत त्यांच्याकडे तोपर्यंत तो चांगले मग गेला की तो गद्दार गेला की तो कचरा आता मग शेवटला राहील काय आता मी सांगू सांगत नाही पण आपल्या सगळ्यांना माहीत आहे की नुसतं आरोपाचं राजकारण करून चालत नाही विकासाचं चा राजकारण करावं लागतं आणि सगळे एवढे लाखो लोक वाईट लाखो लोक चुकीचे आणि एकच माणूस बरोबर असं कुठं जगात होतं का आम्ही तर जे येत आहेत त्यांचं स्वागत करतो ज्यांना शिवसेना प्रमुखांचे हिंदुत्वाचे विचार पटत आहेत ते सोबत येतात त्यांचं स्वागत करत असताना आनंदही होतो परंतु हे लोक का जात आहेत का सोडताय याचं आत्मपरीक्षण आणि आत्मचिंतन करण्याच्या ऐवजी फक्त दिवस रात्र झोपता उठता एकनाथ शिंदेवर आरोप एकनाथ शिंदेला शिव्या देणं एवढंच काम ठेवलंय आता त्यांची शिव्या सेना झालेली आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की ही शिवसेना आपली कार्यकर्त्यांची शिवसेना इथं कोणी नोकर नाही कोणी मालक नाही ही कार्यकर्त्यांची शिवसेना या आपल्या शिवसेनेत जो काम करेल तो पुढे जाईल आणि म्हणून सुलभाताई आपण चांगलं काम करा तुमच्या पाठीशी अपात आहे एकनाथ शिंदे देखील खंबीरपणे उभा आहे एवढंच आपल्याला सांगतो कारण जर एक महाराष्ट्रामध्ये एक विश्वास निर्माण झालेला आहे काम करणारा कार्यकर्ता म्हणून कार्य मुख्यमंत्री जरी मी होतो तरी सुद्धा कार्यकर्ता बनूनच मी काम केलं लोकांमधला कार्यकर्ता जमिनीवरचा कार्यकर्ता प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये प्रत्येकाच्या संकटामध्ये जिथं जिथं आपल्या येईल आपत्ती येईल तिथं एकनाथ शिंदे पोहोचला आणि म्हणून सर्वसामान्यांचा मुख्यमंत्री म्हणून ही जी काय ओळख निर्माण झालेली आहे या महाराष्ट्रातल्या तमाम लाडक्या बहिणींच्या लाडक्या बहिणींचा भाऊ म्हणून एक ओळख निर्माण झाली आहे ती मला सर्व पदांपेक्षा मोठी आहे आणि म्हणून आपल्याला यापुढे आणखी आप काम चांगलं करायचंय आणखी जबाबदारी आपली वाढली आहे लोकांनी ज्या पद्धतीने मॅन्डेट दिलंय लोकांनी ज्या पद्धतीने आपल्याला या निवडणुकीमध्ये भरभरून यश दिलंय हे पाहता आपल्याला आणखी विकासाची कामं करायची त्या भागामध्ये विकास झाला पाहिजे आता खासदार म्हणून आप्पा आहेत आणखी आपल्याला पुढच्या आता आपण लोकसभेत देखील उभाटापेक्षा दोन लाख मतं जास्त मिळवली विधानसभेमध्ये तब्बल पंधरा लाख मतं आपल्याला जास्त मिळाली आता आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत आणि म्हणून घर तिथे गाव तिथे शिवसेना घर तिथं शिवसैनिक अशा प्रकारचं काम आपल्याला करायचं आहे सदस्य नोंदणी वाढवायची आहे कार्यकर्त्यांना वाढवायचं आहे कार्यकर्त्यांना जपायचं आहे शिवसैनिकांच्या सुखदुखात धावून जायचं आहे हे काम आपल्याला करायचं आहे तिथं कुठंही हा एकनाथ शिंदे मागे राहणार ना नाही तुम लढो कपडा समाज देवाला हा एकनाथ शिंदे नाही कार्यकर्त्याच्या खांद्याला खांदा लावून काम करणारा एकनाथ शिंदे आहे त्यामुळे तुम्ही चिंता करू नका जो विश्वास तुम्ही दाखवलेला आहे आज श्रीरंगप्पा बारने गेल्या तीन वेळा खासदार झाले हॅट्रिक मारली कामाच्या जोरावर कामाला महत्व आहे लोक कामाला मतदान करतात घरी बसणाऱ्यांना कायमचं घरी बसवण्याचं काम या महाराष्ट्रातल्या जनतेने केलंय तरी सुद्धा टोमने टीका आता शिवसेना म्हणायचं टोमने सेना से म्हणायचं आणखी काय म्हणायचं माहित नाही मला परंतु तुम्हाला मी सांगतो मी गेल्या अडीच वर्षामध्ये कुठल्याही आरोपाला आरोपाने उत्तर दिलं नाही जेवढे आरोप झाले त्याच्या डबल स्पीडने मी काम केलं आणि म्हणून हा एकनाथ शिंदे पूर्ण अडीच वर्ष पायाला भेजरी लावून या महाराष्ट्रामध्ये फिरला आणि या महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या ठिकाणी आपण विकास प्रकल्प नेले आमदारांना खासदारांना निधी मिळत होता पूर्वी आमदारांना विचारा की त्यांच्या भागातली एवढी काम निवडून येणार कसे काम केल्याशिवाय निवडून येत नाही आणि म्हणून लोकांना काम पाहिजे विकास पाहिजे आणि विकास आणि कल्याणकारी योजना यांची सांगड घालण्याचं काम आपण केलं आणि म्हणूनच तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने या महाराष्ट्रामध्ये एक चमत्कार इतिहास घडला आणि दोनशे बत्तीस दोनशे पस्तीस पेक्षा जास्त जागा निवडून आल्या आणि म्हणून मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो सुलभाते तुमच्यावर आलेले सगळे लोक आपले पदाधिकारी शहर संघटक असतील इतरही सगळे लोक आहेत युवा सेना आहे या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा धन्यवाद जय हिंद आणि त्यांना महिला आघाडीचे उपनेता म्हणून जबाबदारी पण आपण देऊ आणि त्याप्रमाणे महिलांना पुढे या ठिकाणी काम करण्याचं बळ पुण्यामध्ये आपण पुणे जिल्ह्यामध्ये शिवसेना वाढवा महिला सेना वाढवा युवा सेना आहे आपल्याकडे आणि सगळं जे आहे हे वाढवण्याचं संघटनेचं काम ही जबाबदारी आपण पार पाडा आणि मी सगळ्यांना एकच सांगतो पदाधिकारी नेमताना शिवसेनेचे पदाधिकारी असू दे महिला आघाडीचे पदाधिकारी असू दे नाही ते युवा सेनेचे पदाधिकारी असू द्या ज्या पदाधिकारी पदा जो कार्यकर्ता ताकदीचा आहे त्याच्या पाठी कार्यकर्त्यांची ताकद आहे आणि तो समाजाला न्याय देऊ शकतो अशा लोकांना पद द्या नाहीतर तर हा माझ्या जवळचा नाही हा माझ्या लमचा आहे असं बिलकुल पद देताना केला तर शेवटी पक्ष वाढला संघटना वाढली तर तुमचा मान सन्मान आहे आणि म्हणून पक्ष मोठा करण्याचं काम आपण करा तुमच्या मागे एकनाथ शिंदे खंबीरपणे उभा आहे ही ग्वाही मी पुन्हा एकदा देतो आणि पुन्हा एकदा आलेल्या सगळ्या पुणेकरांना भोसरीचे आहेत ना आपले सगळे पिंपरी चिंचवड हा पिंपरी चिंचवड आणि या पुणे आले पिंपरी चिंचवड आले सगळे आले आणि रोज सगळ्या महाराष्ट्रातून लोक येत आहेत आणि हा भोग असा सुरू राहील असा मला विश्वास आहे आणि म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा मनापासून खूप खूप शुभेच्छा